दुकान आहे ते काय रडायचं?
बाबा शेको मामांच्या इकडे जा आता.
जाते.
शेवटची पोरगी.
तर निघायला लागलो आम्ही पुण्याला बर का.
शेको मामा म्हणतात.
नऊ वाजलेत, नऊ वाजून गेलेत. आता निघतो आम्ही पुण्याला. सगळे पुण्याला जाणार आहे आणि तिथून हे सगळे मुंबईला जाणार आहेत आणि मी पुण्यात.
अगं सँडल का?
ये चल, जाऊ का? बाय बाय. ए चल.
तुला इथंच ठेवणार आहे.
आता गेलं की एक दोन दिवस, एक दोन एक दोन दिवस आता गेलं की करमत नाही बर का. ए चल ग, गोळ्या आण बाहेर. तर फायनली निघालोय आता. घरातून निघलं की एकदा म्हणजे अं, काय म्हणतात कुठं ग, काळे मळा. तर तिथपर्यंत गाडी पण चालत चालत जायला एक तास लागतो. तर बहिणीचे दोन लेकरं, बहिणी आणि अजून अर्धे मेंबर गेले. साडेनऊ पावणे दहा वाजले. ऊन आज पडले, बरं झालं पाऊस नाहीये, नाही तर लय अवस्था बेकार झाली असती पावसाची. बघायला रडायला लवकर निघावं, लवकर पोहोचलं. आज फक्त माहिती पाऊस आहे, तर पाऊस आज सगळीकडे पाऊस चालू.
सध्या
हा, सध्या तर आहे, त्यामुळे काय वाटत नाही. प- पटकन अं, एकदा पुण्याचा ट्रेन का बस टेन्शन नाही, डायरेक्ट पुण्याला उतरायचं, काय पाऊस सुरू झाला तरी काय नाही. हा, मोहोळ वरून जाणार आहे आता. काय ते भेटेल ते भेटेल, टेम्पो ट्रक टमटम काय भेटेल ते भेटेल, पहिले निघायचं. कधी पोहोचत म्हणजे एकदा बसलो त्याच्यामध्ये काय टेन्शन नाही, पण मोहोळपर्यंत जाऊ. मी काळे मळापाशी तर अर्धे मेंबर अजून यायचे राहिलेत, अजून ते घ्यायला गाडी घेऊन.
काय झालं? काय पाहिजे?
तर इथं थांबलोय.
कोण बर काय लागली मागून रडायला?
इथनं बस, टेम्पो जे पण काय भेटेल मोहोळला जाण्यासाठी. आता अगं आहे का पोरग रडायला? हो का आजोबा आणि नातू बघा रडायला लागले गळ्यात पळून.
हाय म्हणा, हाय हाय कर, हाय कर, हाय कर, हाय तू कर ना. हाय हाय म्हणा.
हो हाय गाईज, रडायच्या नादात आहे गाईज तो सध्या. थांबलो आता इथं येऊन, बाकीचे मेंबर यायचेत मागणं, मग जायचं गाडीने इथं मोहोळला.
नाही, माझा बाळ बघ कसलं भारी आहे. माझा शिंग्या तिला रडतोय पण शिंग्या रडत नाही.
नाश्ता वगैरे केला घरातच सगळ्यांनी, आंघोळ्या पांगोळ्या तोंडात पाय धुवून, कुणी तोंडात पाय धुतलेत, कुणी आंघोळ्या केलेत, नाश्ता केला, चहा पाणी केलं.
त्याला रडत
आणि माऊनी चपात्या दिल्यात बांधून, चपात्या आणि डाळ कांदा दिलाय, तो पण घेतलाय.
जा तिकडे बस.
आणि मग निघलोय आता. म्हणलं लवकर निघलं की लवकर पोहोचन, एक तर पाऊस सुरू झाला तर ऐकणार नाही, म्हणून निघलोय सगळे आता.
पाणी प्यायचं आहे.
सकाळी पावणे दहा वाजता इथं आलं, पण अजून बसच आली नाही, अजून इथंच आहे काळेमळामध्येच आहे, म्हणजे घराच्या जवळच आहे अजून आम्ही इथं.
हा का वैताग आलाय आम्हाला इथं थांबून थांबून ना, जरा पायच लांब करावं म्हणलं. आहे का इकडं कशी शेती बघा लोकांची, गावाकडे रोड असा, शेती अशी, अशी घर. वैताग आला, कधी भेटते काय माहिती गाडी, नाहीतर पाऊसच सुरू व्हायचा, गरम व्हायला कारण. आम्हाला अजून गाडीच भेटली नाही. दीड वाजलं तरी आम्ही इथंच आहे.
नऊ वाजल्यापासून.
नऊ वाजल्यापासून आम्ही दीड वाजेपर्यंत आम्ही अजून इथंच बसलोय काळेमळामध्ये. अवतार बघा आमचा कसा झाला झोपेतनं उठल्यावर परत. हे बघा इथंच बसलोय, गाडीच भेटली नाही. आता काका आलेत घरून, मोठे काका ज्यांच्या आम्ही घरी गेलतो, बघा गाडीपाशी थांबलेत. तर त्यांनी एक टेम्पोवाला बोलवलाय आता. आता तो येईल, पण त्याला पण उशीर लागणार आहे यायला. इथं पोचलच. माझं तोंड कसलं काळं झार पडलंय. तो कधी येतो काय माहिती आता, तो आला तर बरं होईल. मग मोहोळला जायचं त्या टेम्पोत बसून आणि मग मोहोळवरनं पुणे. वैतागलोय थांबून थांबून, अजून काय ती टेम्पो पण आला नाही. शेवटी आईस्क्रीम खाणार
आम्ही आईस्क्रीम खातो. हाय गाईस, आईस्क्रीम खातो आईस्क्रीम.
सगळे, आईस्क्रीम खायला लागलो आम्ही आता थांबून. भूक लागली कारण थांबून थांबून.
कुल्फी
टेम्पो कधी येते काय माहिती, पावणे दोन वाजले
कुल्फी नव्हती.
नव्हती ना. वैताग आला. गावाकडे हाच प्रॉब्लेम आहे, गाड्या वगैरे नसतात टायमावर, नाही एक आले की दुसरी भेटतच नाही, दिवसभर नाही. ओय! ट्रक मध्ये बसून असं नुसतं उडायला लागलो आम्ही, नुसतं उडायलो. अरे बापरे, आपल्याला भयंकर सांगते का? उडायला लागलो जनावर, उडायलो डायरेक्ट आम्ही नाही का? सकाळी नऊला निघून उपयोग झाला नाही. शेवटी आम्हाला साडेचारला बस भेटली पुण्याची. चाललोय आता. लय वैताग आला ह्या प्रवासाचा. अख्खा दिवस गेला आमचा, अख्खा दिवस. आता दहाच वाजले पोहोचायला पुण्याला. सगळे पुण्याला उतरणार आहेत आणि उद्या माऊ वगैरे हे सगळे मुंबईला जाणार आहेत.
सांगतो काय काय
हो, एवढा उशीर झाला भयंकर. आम्ही मोहोळ मधनच ना साडेचार वाजता निघलोय. मोहोळ मधनं साडेचार पावणे पाचला निघलोय. बस भेटली अक्कलकोटची आणि फायनली आता भिगवणला थांबलोय. इथं हॉटेल आहे बघा, इथं थांबली बस. आमची हालत बघा, डोकं एवढं फटफट करायला मी डायरेक्ट चष्माच लावलाय बघा. या हालत बघा, अवतार बघा. सकाळी नऊ ला घर सोडलेलं तर काळेमळा गावातच, तिथनं गावातनं बस स्टॉप आहे ना तिथे येऊनच आम्ही तीन वाजेपर्यंत बसलो.
नऊला निघला, आता भिगवणला
तीनला ट्रक मध्ये बसून मोहोळला आलो. मोहोळवरनं ह्या ह्या मॅडमचा फोन तिथं काळेमळामध्ये विसरला, तिथनं फोन मागवला, त्याच्यासाठी पाऊण तास मोहोळमध्ये बसलो. फोन आणल्यानंतर ही बस भेटली आम्हाला साडेचारला आणि आता सात वाजलेत, भिगवणमध्ये थांबलो आता.
भिगवणला.
असला वैताग आला ना की प्रवासाने विचारू नका. अवतार बघा ही भयंकर झालाय, लय बेकार. चला आता काहीतरी खातो, आईस्क्रीम वगैरे काहीतरी थंड खाते, कारण मला उलटी होईल जास्त तेलकट तिखट खाल्लं तर. अरे बापरे, कधी पोहोचते असं झालं. अजून दोन तास तर लागतात पुण्याला पोहोचायला. सगळे पुण्याला जाणारे आणि मग हे सगळे लोक माऊ वगैरे सगळे फॅमिली मुंबईला उद्या. ये ग, ये आईस्क्रीम खाऊ ये. तुला काय खायचं बघ दुसरं. आम्ही घरी पोहोचलो, साडे दहा वाजले पोहोचायला. एवढा भयानक प्रवास झालाय ना हा की विचारू नका. वैतागलो, कंटाळलो. साडे नऊ वाजल्यापासून घरात नाही नेऊ शपथ. आल्या आल्या पहिले चहा केला, चहा पिल्या पिल्या नाही का जेवलो आणि जेवून सगळेजण बसलोय बघा. ही लेकरं बघा, उघडा भोपळा आहे का हो बघा. इथे सगळेजण पोहोचलोय. आता ही सगळी मैफिल जाणार आहे उद्या. माझी मुंबईची मावशी, आई मम्मी, हो बघा मावशी हाय करते. वहिनीचं झाडू मारणं चालू आहे. लय भयंकर प्रवास झाला, कधीच असला प्रवास केला नाही. लय भयंकर. जाताना पण हालत झालेत, येताना पण हालत, बोलायला पण एनर्जी नाहीये मला, त्यामुळं पाय पण सुजले ते बघा आमचे.
पाया सुजले तर बघ.
माझा पण पाय सुजलाय बघा, सगळे बोट सुजले. सकाळी नऊ वाजल्यापासून थांबलोय आणि साडेचार वाजल्यापासून प्रवास केला आणि तेव्हा साडे दहाला इथं पोहोचलो. अवतार बघा आमचा. जेवण झालेत आता, असं कधी पडू असं झालंय माहिती आहे का. नुसतं तोंडात पाय धुतले आणि डायरेक्ट चहा पिऊन जेवायला बसले. तोंड बघा कसलं काळवंडले, कसले झाले तोंड एवढं एवढूश आमचे. कसे बसे आलो इथं. तर Vlog व्लॉगला कमेंट करा आणि कमेंट करून सांगा Vlog कसा होता. तुमचं पण जेवण वगैरे सगळं झालंच असेल, आमचं पण झालं. आता आज झोपतोय, तुम्ही पण झोपा. बाय, गुड नाईट सगळ्यांना. बाय कर, बाय. Vlog कसा होता कमेंट करून सांगायला विसरू नका. हा या बाय बाय या या. <laughs> बाय.